गुळवंचीमधील घटनेमध्ये विजेचा धक्का लागून मृत झालेल्या म्हशीच्या मालकांना खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून 50 हजारांची वैयक्तिक मदत करण्यात आली.
विष्णू हरिदास भजनावळे राहणार मुक्काम पोस्ट गुळवंची, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी आहेत. भजनावळे हे गुरुवार 4 जुलै 2024 रोजी नेहमीप्रमाणे म्हशींना चराईसाठी गावातून बाहेर जात असताना गावातच असलेल्या ओढ्यात म्हशी उतरल्या, त्यामध्ये विजेची तार तुटून पडली होती. सदर ओढ्यामध्ये उतरलेल्या 19 म्हशीपैकी काही म्हशी गाभण होत्या, त्यांचं गतप्राण झालं आहे. भजनावळे यांची शेती नसून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह म्हशींच्या दुधावर सुरू होता. त्यांचं अचानक मयत झाल्यामुळं त्यांना प्रचंड आर्थिक नुकसान झालेलं आहे. या घटनेची माहिती खासदार प्रणिती शिंदे यांना कळाल्यावर त्यांनी तात्काळ प्रशासनाला याची माहिती देऊन तातडीनं पंचनामा करण्यासाठी अधिकाऱ्यांना निर्देश दिले आणि स्वतः गुळवंची येथे जाऊन घटनास्थळी भेट देऊन भजनावळे यांचं सांत्वन केलं व त्यांना शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. त्यानुसार खासदार प्रणिती शिंदे यांनी भजनावळे कुटुंबियांना तातडीची मदत म्हणून वैयक्तिकरित्या 50,000 रुपयांची रोख मदत केली आणि शासनातर्फे जोपर्यंत भजनावळे कुटुंबियांना आर्थिक मदत मिळत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा करण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.